मिरजेत ओनम हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरजेतील कुपवाड रस्त्यावर मिरजेतील राजा ग्रुपच्या वतीने प्रत्येक वर्षी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, किशोरदादा जामदार यांच्यासह मिरजेतील अनेक माजी नगरसेवकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद लुटला. मिरजेत व्यवसायानिमित्त स्थानिक झालेले केरळ येथील नागरिकांकडून दरवर्षी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. ओणम हा केरळचा राष्ट्रीय सण आहे. तो चिंगममध्ये साजरा केला जातो. सणाची सुरुवात अथमने होते आणि तिरुवोणमने समाप्त होते. ओणम उत्सवाशी संबंधित अनेक पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. ओणम सण 10 दिवस साजरा केला जातो आणि केरळच्या संस्कृती आणि परंपरेच्या अनेक घटकांशी जोडलेले आहेत. नवीन कपडे, खेळ आणि इतर कार्यक्रम हे ओणम उत्सवाचा भाग आहेत. ओणमच्या मुख्य आकर्षणापैकी एक म्हणजे वल्लमकाली किंवा करुवट्टा, पायप्पड, अर्णमुला आणि कोट्टायम या बोटींच्या शर्यती. ओणम हा सर्व वर्ग आणि धर्माच्या सर्व लोकांसाठी आहे. केरळमधील लोक शक्य तितक्या चांगल्या पद्धतीने साजरा करण्यासाठी विस्तृत तयारी करतात. ओणम सध्या ओणम उत्सवाचा महत्त्वाचा भाग आहे, जो तिरुवोणमवर तयार केला जातो. हे 9 कोर्स जेवण आहे, ज्यामध्ये 20 ते 25 आवश्यक पदार्थ असतात. केळीच्या पानावर ओणसाड्या दिल्या जातात. मिरजेतील लोकांना हा सण नवीन आहे, मात्र या सणानिमित्त असणाऱ्या जेवणाबाबत लोकांना मोठे कुतूहल असते.